नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर मी तुम्हाला ब्लाऊजच्या गळ्याला गोट कसं बनवायचा आहे ही पद्धत अगदी वेगळी आहे. याच्या अगोदर पण मी व्हिडिओ अपलोड केलेत, तर पूर्ण व्हिडिओ बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. फक्त मेट्रिक एकच वापरली का आपल्याला क्रॉसमध्ये पट्टी लागते, तर मी क्रॉसमध्ये काढली, तर ते कसे काढायचे जर नसेल समजलं तर अगोदरचे व्हिडिओ बघा म्हणजे तुमच्या नक्की लक्षात येईल. आणि आता आपल्याला एकमेकाला जॉईन करून घ्यायचे आहेत. जॉईन केल्याच्यानंतर थोडंसं प्रेस करून घेतलं आहे. आता जेवढी आपल्याला गळ्याला पट्टी लागते त्यानुसारच आपल्याला पट्टी काढून घ्यायची. एक ते सव्वा इंच घेतले तरी पण चालते. पट्टीच्या बाहेरचा कपडा आपल्याला पूर्ण कट करायचा आहे. एकदम सविस्तर व्हिडिओ आहे, काहीच पळवलेला नाही आहे आणि तुम्हाला समजून असा व्हिडिओ आहे, फक्त कमेंट करत चला. तर आपल्याला आता ब्लाऊज घ्यायचा आहे आणि ब्लाऊजच्या नंतर आपल्याला पट्टी जोडायची. तर अगोदर मी थोडंसं सरळ कपडा करून घेतला आहे. मला जास्त मोठं वाटत होतं समोरच्या साईड, तर मी थोडंसं कट करून घेतलं आहे. नॉर्मल थोडंसं मी मुडपून घेणार पुढच्या बाजूने आणि रफ करणार. आणि ज्या वेळेला आपण ही पट्टी जोडतो तर वरच्या बाजू वरची बाजू आपल्याला थोडीशी खेचायची आणि आपला एका हाताने बघा ब्लाऊजला कवर कसं करायचं आहे का जे करून आपल्याला गळ्याला हा गोल आकार येतो. हे काम घाईचं नाही आहे, जेवढं आपण व्यवस्थित फिनिशिंगसह करतो तेवढं ते व्यवस्थित येऊन जातं, याची काळजी घ्या. जॉईंट आपल्याला दोन्ही बाजूला दोन झाले पाहिजे. एका बाजूला जर आले तर जागेवर गोठा जाड होऊन जातो. छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष दिलं तर नक्कीच आपलं काम पण परफेक्ट होईल. आणि जिथं आपल्याला गळ्याला आकार येतो तर आपल्याला डाव्या हाताने त्याला व्यवस्थित सेट करायचं आहे किंवा नॉर्मल आपल्याला पाठीमागं कपडा ढकलायचा आहे, तर व्यवस्थितच आपल्याला आकार देता आला पाहिजे. आणि आपण गळ्याची वरची पट्टी नॉर्मल आपण खेचत चालायची, जास्त लूज जर ठेवली तर गोठा थोडासा पीळ पडल्यासारखं होतं, तर तसं होता कामा नये. आपल्याला एकदम फिनिशिंगमध्ये लागत असेल तर आपल्याला एकच ट्रिक वापरायची का ज्या वेळेस आपण पट्टी जोडतो तर आपल्याला ती पट्टी थोडीशी ओढून घ्यायची आणि नॉर्मल पद्धतीने असं प्रेस करायचं आहे नखाने. इस्त्रीने केलं तरी पण चालते किंवा हाताने दाबलं तरी पण चालते. आता बघा कशा बाजूने मी आता एक घडी केली.
एकदाच फोल्ड केले, नीट लक्षात घ्या. आणि जेवढं आपल्याला जाड गोट लागतोय त्यानुसार मी जागा सोडून उजव्या साईडला मी शिलाई मारली. व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका म्हणजे तुमच्या लक्षात येणार नाही. छोट्या छोट्या गोष्टींचा जर आपण ट्रिक वापरून जर काम केलं तर नक्कीच आपलं फायदेशीर ठरते. पूर्ण आपल्याला एकसारखी शिलाई आली पाहिजे. जे आपण कपडा मोडपतोय तो आपल्याला एकसारखाच आला पाहिजे. कुठेही असं आपल्याला चून पडता कामा नये किंवा लूज हा पण अजिबात आला नाही पाहिजे त्याच्यामध्ये, कारण मग गोटची फिनिशिंग पूर्ण आपली चुकून जाते. याच्या अगोदर जो गोट दाखवलेला मी गळ्याला तर त्याची पद्धत वेगळी होती, त्याची पण फिनिशिंग एक नंबर आहे आणि याची पण आहे. तर तुम्हाला कोणती आवडली ते नक्कीच कमेंट करा. आता मी तुम्हाला पुढं सांगते का आपण ज्यावेळेस कपडा मोडपला तर तो कोणत्या व कशा पद्धतीने मोडपलाय. ही बाजू समोर गेली पाहिजे आणि त्याच्यावर आपल्याला फोल्ड अशा पद्धतीने नको आहे, तर ही बाजू समोरच्या बाजूने आणि एकदा फोल्ड करायचं आहे. असंच पूर्ण फोल्ड होता आलं पाहिजे तरच आपला गोट हा एकदम व्यवस्थित येऊन जातो. तर आता आपल्याला एकदम शिलाई खाचेत मारायची, तर कसे मारायचे ते बघा. पुन्हा एकदा आपल्याला एकदाच फोल्ड करायचं आहे, अगोदर एकदा केलेलं आणि पुन्हा एकदा आपल्याला एकदा करून घ्यायचं आहे. आणि एकदम पूर्ण खाचेत आपल्याला शिलाई घ्यायची. तुम्ही पाठीमागं रिझल्ट बघा किती व्यवस्थित आलाय. आपल्याला सेट करताना आपल्या हातांचा किंवा बोटाचा वापर व्यवस्थित करायचा आहे का जे करून एकसारखाच गोट आला पाहिजे. कोणी पायपिंग पण बोलतं, आमच्या भागात गोट बोलतात. तर आता ज्या वेळेला मी तुम्हाला पूर्ण ब्लाऊज दाखवते त्यावेळेला फिनिशिंग बघा. तर बघा याचा रिझल्ट आतल्या बाजूने पण किती व्यवस्थित आलाय आणि वरच्या बाजूने पण किती व्यवस्थित, कुठेही कमी जास्त काहीच नाही, पूर्ण एकसारखा आलाय.
अशा पद्धतीने पूर्ण गोठा एकदम व्यवस्थित आतली आणि बाहेरची बाजू खूप सुंदर अशी आली. कमी वेळात आणि व्यवस्थित काम झाले. दोन्ही बाजू तुम्ही बघू शकतात, जास्त कपडा अजिबात उरला नाही. आता तुम्ही पूर्ण त्याचा रिझल्ट बघा का ज्या वेळेला आपण घालतो त्यावेळेला अजिबात उलटा पलटी काही पडणार नाही आणि आकार पण एवढा व्यवस्थित गोल असा आलाय. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करत चला, शेअर करत चला आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू आपण चांगल्या आणि नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.